श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचा बाशिंग. सगळ्या ठिकाणी मी देव शोधतोय, पण तुम्हाला सुद्धा देव भेटलाय का? साक्षात देव या निसर्गामध्ये मला भेटलाय, तुम्हाला दाखवतो. सुप्रभात मंडळी, सकाळचे वाजल्यात आता बरोबर साडेसहा पावणे सात झालेत. आमची सुद्धा मॉर्निंग झाली. तुम्हाला सर्वांना जय शिवराय, शिव सकाळ, साईमय सकाळ. मित्रांनो, रात्री झोपलेलो बरोबर आहे बघा चौधरी राजासिंह धाब्यावरती, आणि आम्ही प्रवास केला रात्री, बरोबर पावणे पाचशे किलोमीटर रनिंग झाली आमची. आणि आता इथून अजून बरोबर आहे विजापूर आहे, म्हणजे आम्ही बरोबर चाळीस ते पस्तीस किलोमीटर पाठीमागे थांबलेलो. खूप झोप आलेली, विचार केला की जरा आराम करूया. मित्रांनो, अजून आपला प्रवास असणार आहे मुंबईपर्यंत, साडेपाचशे किलोमीटर आपल्याला रनिंग कटिंग करायचे आहे. तर आपला टाईम किती वाजेल का अजून पण आपल्याला माहीत नाही. आपल्याला आपल्या सोबत आज अल्ताफ होता, अल्ताफ होता ना भाऊ? अल्ताफ होता, तो अल्ताफसुद्धा गेला. आपण दोघे बघा, रियाज भाई आहे. बाबू ही गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग काका. ही आहे त्या काकांची गाडी, धाब्यावर थांबलेले. चला मित्रांनो, आपल्या या भाग दोनला एपिसोड टूला सुरुवात करूया. चला मित्रांनो, चहा वगैरे आलेली आहे. एपिसोड टूला आपली जी जर्नी असणार आहे ते मित्रांनो, मी पहिल्यांदा चाललो आहे त्या रस्त्याने, त्यासाठी विचार केला की आपण विजापूरला जाऊन मस्त की त्या येऊन थांबूया, आराम केला. तर आपला असा प्रवास असणार, इथनं आपण डायरेक्ट विजापूरवरनं डायरेक्टली मंगळवेढा, त्यानंतर पंढरपूर, उमदी,
पंढरपूर नंतर फलटण, फलटण, फलटण नंतर लोणंद, लोणंदच्या नंतर शिरवळ.
लोणंद, नंतर शिरवळ. चला भावानो, आपण तर काही या मार्गाने प्रवास नाही केला आहे, आपण पहिल्यांदा चाललो आहे, म्हणून विचार केला की आपण हा एपिसोड टू खूप भारी असा करायचा आपला प्रयत्न आहे. तर तुम्हालासुद्धा हा रूट आवडेल. ह्या रूटनी अजिबात टोल वगैरे नाही आपण. तर चला चहावर पिऊन पटकन निघूया. चला मंडळी, निघूया आता. वाजल्यात आता बरोबर साडेसात झालेत. चला प्रवासाला मजा करूया आणि चांगली माहिती तुम्हाला माझ्याकडनंच भेटणार आहे, कारण आज आपण नवीन रोडने आपण प्रवास करणार आहे. चला बघा, पूजा करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. निघालो, शर्ट घातला. काका बोलले की अजून सुद्धा कर्नाटकची हद्द चालू आहे. ते बोलले की पन्नास शंभर देण्यापेक्षा शर्ट घाल भेटू. चला.
आपण पोहोचलो आता, बरोबर एंट्री करतो आपण विजापूरला आहे. बघा, हा विजापूरचा प्लाझा टोल आहे. चला भावानो, खूप दिवसानंतर आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आता आपण एंट्री करणार आहे. भाऊ, आता आपण बरोबर पोहोचलो आहे विजापूरला. बघा, लेफ्ट चालला डायरेक्टली आतल्या सिटीमध्ये आणि हा लेफ्ट जाईल तो डायरेक्टली आपण ह्याच मार्गे आलेलो, रहिमतपूर, विटा, जत, डायरेक्ट विजापूर ह्या मार्गाने आलेलो. पुढे जाऊया. आता ही आपली कर्नाटक बॉर्डर आपली असं संपेल आणि तोपर्यंत आपण हे बघा डिझेल डिझेलवर टाकून घेऊया, फुल करून घेऊया, कारण इथे थोडा स्वस्त आहे त्याच्यामुळे विचार केला. बघा, आपण डिझेल टाकायला घेतलाय आणि फक्त आपण दोन हजार रुपये टाकणार. आणि इथे आहे eighty eight point seventy six, एक नंबर रेट है यार. मतलब बॉर्डर पे आने के बाद ही अपन को कम लगता है रेट. एटी सेवन एटी एट आहे भाई. हो ना, आपल्या गाडीमध्ये अजून सुद्धा तीन पॉईंट बाकी आहेत. आपण टाकलेला नील बंगल्याच्या पुढे आणि आपल्या कोकोच्या पंपात मला इथे डिझेल फुल करूया. फुल म्हणजे फक्त दोन हजाराचा करायचा आहे. मला माहिती आहे आपली गाडी पूर्ण आतमध्ये जाईल आपल्या मुंबईमध्ये घरापर्यंत. आपल्याला बरोबर साधारण पाच किलोमीटरवरनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि तो जाईल डायरेक्टली पंढरपूर रोडला. चला मित्रांनो, आपण डिझेल टाकून निघालो आणि बघा हा रस्ता सरळ जाईल तो डायरेक्टली सोलापूरला आणि आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. या ब्रिजच्या इथनं बरोबर हॉस्पिटलच्या इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट मारला की हा रस्ता कुठे सोडायचा नाही. त्या खालना लेफ्ट मारल्या मारल्या आपल्याला थोडासा कच्चा रस्ता लागलेला, पण आता हा गाव लागला, पण या गावाचं नाव आपल्याला काय एवढा माहीत नाही. चला आपल्याला लागेल पुढे हायवे लागेल का माहीत नाही, चेक करूया. पुढे रस्ता मला असं वाटतं चांगला असला पाहिजे. हो आपण आपल्या फायनली बॉर्डरला पोहोचलोय बघा. आता इथे आपली महाराष्ट्र हद्द चालू होईल. बघा, महाराष्ट्र चेक पोस्ट. हा फायनली आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि बघा मित्रांनो, हा छानसा रोड लागला आपल्याला. हा डायरेक्ट जाईल मंगळवेढाला. आणि बघा मंदिर बघा छोटासा. आणि आपण आता पोहोचलो बरोबर उमदीला. मित्रांनो हा खूप छान रोड आहे, कारण विचार करा एवढे मोठमोठे जर कंटेनर या रोडनी जात आहेत तर काहीतरी भाई बात आहे या रस्त्याला. म्हणजे खरं सांगतो, रोड पण छान आहे. मध्ये मध्ये गावामध्ये जरा रस्त्याची कामावर असतात तुम्हाला माहितीच आहे, पण छान आहे भाई, आपल्याला आवडलं. पुढे थांबली आहे आपल्या पवार काकांची गाडी थांबली आहे चहा प्यासाठी. चला थोडासा चहा लिटल लाईट मारूया, चाय पे चर्चा करूया. थांबलोय तिकडे दोन गाड्या पुढे थांबल्यात, तोपर्यंत मस्त जरा आपण शर्ट वगैरे चेंज करूया. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आता तुम्हाला माहितीच आहे, कपडे चेंज बघा टी शर्ट वगैरे घातलेली आहे. आणि आपले चहा प्यासाठी थांबलेत काका वगैरे. बघा काका किती चहा पित आहे?
असं म्हणलं तर या लाईन मध्ये मला छत्तीस वर्ष झालेले आहेत. आणि छत्तीस वर्ष मी चहावर जास्त मी जगतो.
छत्तीस वर्ष.
ड्रायव्हिंग करणं म्हणजे चहा जरुरी आहे.
अच्छा, म्हणजे ॲसिडिटी वगैरे झाले तर?
ऍसिडिटी काय नाही, नील आहे आतापर्यंत.
अच्छा,
फिफ्टी थ्री माझी वय आहे, त्रेपन्न वर्षाची.
हां.
आणि मागे एकदा डॉक्टरनी चेकअप केला, डॉक्टर बोलतो की तुमच्यासारखा माणूस नाही, तुम्ही किती पण चहा पिऊ शकता.
चहा पिणं म्हणजे म्हणजे हानिकारक नाही,
हानिकारक नाही आणि पैदाशी आहे.
म्हणजे ड्रायव्हर लोक बिंदासपणे चहा पिऊ शकतात.
खानदानी खानदानी आमच्या
खरंच सांगतो, मला सुद्धा मला सुद्धा यांच्या वयामध्ये जायला पाहिजे, कारण मी सुद्धा आता भरपूर चहा प्यायला चालू करणार भाऊ. खरं सांगतो, काका बोलले ॲसिडिटीवर काय होत नाही आपल्याला, ॲक्च्युली चहाच आपल्याला स्ट्रॉंग ठेवते. तर चला आपण बघा इथे स्वराज, आपण गोळाचा चहा इथे मस्त चहा पिऊया. दादा चहा दे ना दोन. मारावडे छोटासा गाव पण छान वाटतो हा प्रवास करायला. मारावडे मारावडे. चला मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात आपण पोचू बरोबर मंगळवेढ्यात. पोचला तर बरोबर मंगळवेढ्यात. हे बघा स्टँड आहे बरोबर मंगळवेढ्याचा. पंढरपूर इथे आहे सर. आणि मित्रांनो चला आपण जाऊया डायरेक्टली आता पंढरपुरात. माऊलीला मस्त की हाक मारूया विठुरायाला आणि लगेच निघूया पंढरपुरात ना. चला पंढरपूर भावना, आपण पंढरपूरला पोहोचलोय. काहीच अंतरावरती विठ्ठल रुक्मिणीचा मंदिर आहे, तर आपण जाऊ शकत नाही कारण आपल्याला तुम्हाला माहिती आहे आपला प्रवास आहे. तर मित्रांनो आपण आपल्या विठ्ठल रुक्मिणीला हाक मारूया आपल्या पद्धतीत. चला. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचा बाशिंग लगीन देवाच लागत. रामकृष्ण हरी. मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आपल्या विठ्ठल रुक्मिणीला हाक मारून? सुद्धा कमेंट करा. जर तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचा गाणं आवडला असेल तर. चला मित्रांनो, आपण आपण आता सुद्धा आपण पंढरपूरमध्ये आहे. आपण आता इथं पंढरपूरमधून बाहेर पडतोय आणि आपला प्रवासाचे लीडर आहेत ते आपले पवार काका, त्याच्या पाठोपाठच आपण. तर चला मग बघूया आपल्याला पुढे काय लागेल. चला आपण पंढरपूरच्या सिटीमधून बाहेर पडलो आणि आपल्याला आता हा हायवे लागलाय. हा हायवे डायरेक्टली सोडेल म्हणजे शिरवळ आणि खेड शिवापूरच्या इथे डायरेक्टली पुण्याच्या जवळ. बघा हा कसा रस्ता आहे. मी पहिल्यांदा या रस्त्याने चाललोय. बघा टोल वगैरे आहेत की नाही, कारण मला असा अंदाज आहे की शंभर टक्के इथे जर एवढा चांगला रस्ता आहे तर पुढे टोल तर लागणार पाहिजे. इथनं बरोबर दोनशे किलोमीटर पुन्हा आहे. चला मग करूया आनंद घेऊया या रस्त्याचा. चला भाऊ, नाही बघा आपण आलोय बरोबर इथनं पंढरपूर आता मागे सोडला आपण आणि हा रस्ता जायला बरोबर आता डायरेक्टली पुण्यामध्ये म्हणजे शिरवळला गाड्या पार्किंग केल्या आणि इथे आम्ही थांबलोय जरा नाश्ता करायला. बघा ऑस्करवाडी मिसळ चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. वाव यार, चला जाऊया आतमध्ये.
बाय बाय आपला नाश्ता आलेला आहे स्पेशल मस्तपैकी मिसळ आहे बघा.
त्याचं काय नाही आता ह्याला तो आता तुम्हाला बोलेल त्याला बोला बाय की माझा पण फोन नाही उचलत आहे समोरचा, तो वाटतं दुसरी गाडी आणणार की काय माहीत नाही बोलताय तुम्ही बघा तुमचं बाबा.
त्यामध्ये काय काय बघा, हे काय आहे ताक, तरी मस्त चिवडा, ही मटकीची कांदा आणि पाव बघा केवढे मोठे बाबा बाबा. मुंबईमध्ये हे चार पाव होतील, एक एक दोन तीन चार. चला खायला घ्या मस्त की.
बरोबर मला केले त्यांनी पाच फोन आणि मला चालू आहे.
पहिला नाश्ता करून बघूया.
मग मी तुम्हाला एक कळवतो, म्हणजे तोपर्यंत आता कळून जाल. त्याला फोन केला आता त्यांनी उचलला नाही, फोन आला की मी कळवेल तुम्हाला.
एक नंबर. हा हे बघा हो
हां, तो जसं विरार पोहोचले ना मला एक फोन करा तुम्ही.
आपल्या फॅमिली मेंबरने चपात्या आणल्या आणि मस्त ठेचा आणलाय बघा शेंगदाण्याचा, ते सुद्धा आपण खाणार बघा.
ओके.
बा ह्या भावाने आणले. भाऊ तुझं नाव काय?
अफजल ककडी खाऊ ककडी.
अफजल. कुठे झालं मुंबईला कामासाठी?
हा मुंबईला. हा मामासोबत चाललोय.
कॉंग्रॅच्युलेशन तुला भाई, अभिनंदन तुला तुझं काम झाल्याबद्दल.
भावाला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा.
नक्की नक्की शंभर. हे बघा आणि भाईने बघा यांनी काय काय आणलं, चपात्या आणला, ठेचा आणला, घरांना काकड्या आणला नाही. भाऊ कशी आहे मिसळ? छान आहे काय? तू खाल्ली तरी काय आधी एक नंबर बोलतोय.
हल्ली नाही बघून एक नंबर आहे, खाऊन बघू.
मग चला आपण नाश्ता करूया पहिला. तू काय खात नाहीस?
मी घरी आता जेवण करून आलोय.
जेवण करून आलास?
हा तुमच्यासाठी घेऊन आलो तुम्हाला.
अरे वा, thank you so much यार. मी खाऊन बघितली, टेस्ट करून बघितली, पण छान आहे.
हा हे आपल्या मित्राचं हॉटेल आहे.
मग पाठीमागे घेतो हे हॉटेल.
हा, नाही नाही ही हॉटेल. हा
अच्छा अच्छा, ओके ओके, तर बरा झाला.
जाता येता इथे थांबत असतो.
मित्रांनो नाश्ता वगैरे मस्त झालेला आहे फायनली आणि बिलसुद्धा दिलेलं आहे. आपण या भावाला विचारूया. मित्रा, हा साधारण म्हणजे कुठे लोकेशन आहे या हॉटेलचा?
पुणे पंढरपूर हायवे
पुणे पंढरपूर हायवे. आणि साधारण इथून पंढरपूर किती किलोमीटर आहे?
वीस
वीस. आणि इथून पुन्हा
पुन्हा दीडशे
दीडशे. आणि या हॉटेलचं नाव काय?
ऑस्करवाडी मिसळ.
ऑस्करवाडी मिसळ. खूप छान मिसळ होती आणि एक नंबर टेस्ट आहे भाऊ, खरं सांगतो मजा आली जेवायला. भावानं काय बोलता?
एक नंबर बाई, मजा आली.
एक नंबर ना? आणि असं वाटलं की नाश्ता नाही करता फक्त जेवलो असावा असं असं वाटलं. म्हणून त्याच्यामुळे आता विचार केला की जरा शतपावलं करायची आणि डायरेक्ट निघायचा. आता डायरेक्ट नॉनस्टॉप. मित्रांनो नाश्ता वगैरे करून निघालो, पलटणला पोहोचलो आहे. अहो पावसाचा काही इथे नाव नाही अजिबात. आणि मात्र पुण्यामध्ये फुल जोरात पाऊस असा सांगितलेला आहे. म्हणजे मी विचारपूस केली, बोलले पुण्यामध्ये भरपूर पाऊस आहे, म्हणून हा मार्ग असा आपण निवडला. नाहीतर मार्ग आणि आता आपण पलटणवर नाही बघा, आपण राईट मारतोय. चला राईट मारूया.
So catch me if
Lonand M I D C. भावना आपण आता पोचलो बरोबर लोणंदच्या इथे. आता इथून काहीच आपण अंतरावरती म्हणजे कमीत कमी पंचवीस किलोमीटरवरती आपल्याला चार नंबर हायवे लागेल. म्हणजेच आपण पोचू बरोबर शिरवळच्या इथे. मित्रांनो हे बघा आपण कुठे बाहेर पडलो, डायरेक्टली शिरवळ फाटाच्या इथे. आणि आता ही गाडी म्हणजे काकांची गाडी ती कात्राला जाणार आहे आणि हा रस्ता जाईल डायरेक्टली कोल्हापुरात आणि हा इथून रस्ता जाईल तो डायरेक्ट ह्या दिशेला, ते म्हणजे मुंबईला. त्याची अजून वाट बघतोय तो म्हणजे आपला रियाज भाई, तो येतोय. मग तो आला की लगेच आपण मग दोन गाड्या फक्त डायरेक्ट मुंबईला जाणार, ही डायरेक्ट कात्रला. चला चहावर पिऊया, त्यांचा लास्ट भेटून घ्या, डायरेक्ट जाऊया मुंबईला. चला
Damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time.
आपण फायनली चहा वगैरे पिऊन निघाले. बघा गाठ भेट झाली आमची. आम्ही आता हे बघा हा पंढरपूर फाटा आहे आणि आपण आता डायरेक्टली जायचं आहे. चार नंबर आपल्याला हायवे लागलेला आहे मुंबईचा. चला मग आता आपण बरोबर आता खेड शिवापूरच्या टोलला पोहोचू.
There was once a day that I would pray for you.
बरोबर खेड शिवापूरच्या टोलला पोहोचलोय. भावना पाठीमागे जाम पाऊस होता, अजून पुढे तर आपल्याला काय एवढा अंदाज नाही, पण बघूया पुण्यामध्ये भेटला नाही पाहिजे पाऊस, कारण का एकदा का पुण्यातनं बाहेर पडलो की टेन्शन गेला. हा भाई झाला झाला झाला. म्हणून काय हिरवगार यार, जन्नत जन्नत भावा जन्नत, खरं सांगतो खूप भारी फिलिंग वाटते. कारण पावसाच्या टायमाला हे सगळं हिरवगार हे म्हटलं की नॅचरल एकदम. अंजेवाडी पुणे. मित्रांनो पूर्ण रस्ता खाली आहे, पुणे मुंबई हायवे नाही तेव्हा पूर्ण भरलेला असतो, कारण आज सॅटरडे आहे त्याच्यामुळे मला असं वाटते म्हणून खाली आहे पूर्ण रस्ता. आता आपण बाणेर सोडलाय आणि मित्रांनो हे बघा वरती बघा आपला फ्लॅग आहे. कसा वाटतं भाऊ फ्लॅग आपला, कडक ना? कारण आपण आपण म्हणजे मी स्वतः आपण फक्त दोनच फ्लॅगला आपण जास्त करून रिस्पेक्ट करतो. एक म्हणजे आपला राष्ट्रीय ध्वज आणि दुसरा म्हणजे आपला भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा. बाकी आपण कोणताही आपल्या मनात असा नाही की कुठल्या, तुम्हाला माहिती आहे सो अँड सो टिंबटिंब. <laughs> चला मित्रांनो बाणेर सुद्धा आपण क्रॉस केला, आपण एक्सप्रेसनी जाणार नाही. देव रोड तळेगाव बरोबर टोलच्या पाठीमागे थांबला. पहिलाच टोल लागला आपल्याला जुना एक्सप्रेस हायवेचा आणि गाडी लावली इथे, रियांची वाट बघतोय. मित्रांनो या ठिकाणी ना मी सगळ्या ठिकाणी मी देव शोधतोय, पण तुम्हाला सुद्धा देव भेटलाय का? साक्षात देव या निसर्गामध्ये मला भेटलाय, तुम्हाला दाखवतो.
हे बघा, चला आपण जरा तिकडे जाऊया, गणरायाचं दर्शन करूया. हे बघा, बोला गणपती बाप्पा मोरया. भावनो कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. तर चला मग जाऊया, साक्षात आपल्याला दर्शन तर झालेच आहे गणपती बाप्पाचे. जाऊया आपण डायरेक्टली आपल्या प्रवासाला. चला तर मित्रांनो, आपण आता बरोबर जस्ट शेडूंगचा टोल क्रॉस केला आणि मी जे डब्ल्यू आरच्या ऑफिसमध्ये कॉल केलेला. ते बोलले की आता एवढ्या रात्रीचा म्हणजे संध्याकाळी सहाच्या नंतर आमची कंपनी बंद होते, तर आता का तुझी गाडी खाली होणार नाही. मी एवढ्या टेन्शनमध्ये आलो ना, कारण साडे नऊशे किलोमीटर मी बँगलोरमधनं गाडी घेऊन आलो इथनं, जिगनीमधनं, आणि इथे आल्यानंतर ते लोक बोलतात की आता गाडी खाली होणार नाही, म्हणजे खूप चुकीचं आहे. आणि उद्या आहे रविवार, मला एक दिवस पूर्ण थांबून परत सोमवारी मला गाडी खाली करायसाठी मला यावं लागेल. तर खूप म्हणजे खूप माझ्या मनाला लाग लागली ती गोष्ट, कारण मी कंटिन्यू गाडी चालवतो. फक्त आपण विजापूरला तीन ते चार तास फक्त आपण झोपलेलो, कारण झोप एवढी पुष्कळ आलेली ना, खूप दमलेलो गाडी चालवून. कारण तुम्हालाही माहिती आहे गाडी चालवणं खायची गोष्ट नाही, सगळ्या गोष्टी पूर्णपणे लक्ष द्यायला लागतात, पाठी पुढे आजूबाजूला समोर सगळ्याच गोष्टी. आणि इथे आल्यानंतर ते लोक बोलतात की गाडी खाली नाही होणार. मित्रांनो, माझा मन पूर्ण नाराज झालाय. चला आपण जाऊया तर डायरेक्टली आपल्या घरच्या दिशेला. आज तर गाडी खाली होणार नाही, डायरेक्ट जाऊया. चला. लोणावळा हो ना, फुल जाम आहे लोणावळा, फुल ट्रॅफिक आहे बघा, पाऊस सुद्धा भरपूर आहे. चला हळूहळू जाऊया पुढे, कारण आपल्याला घाट उतरायचा आणि वाजले आता बरोबर साडेसहा वाजून गेलेत. काळोख तर पडायला लागलाय बघा. हो ना, दहावी बारावी पंधरावी डबल ग्रॅज्युएशन तुम्ही पास झाला असाल, पण भावानो ही जी परीक्षा आहे ना, काय दिसत नाही तरी सुद्धा ड्रायव्हर भाऊ गाडी चालवतोय, ही तुम्ही परीक्षा कधीच पास होऊ शकत नाही. फक्त ड्रायव्हरच ही परीक्षा पास करू शकतो. काय बोलता भाऊ, बरोबर ना? जर परफेक्ट बोलू असेल ना भावानो तर कमेंट नक्की करा. चला आपण झालो तर बरोबर खोपोली एक्झिट झालोय. म्हणून गाडी पार्किंग केली इथे, गाडी घाण बघा केवढे झाले. आपल्या भावाची गाडी आली, त्याने ऑलरेडी आपल्याला सांगितलं त्याला वडापाव, त्याने वडापाव सुद्धा काढून ठेवलेत. बघा भावा नाही बघा, आपल्या दोन्ही गाड्या लावलेल्या इथे आणि बसलो आम्ही नाश्ता करायला. बघा मिरची खातोय बघा. भाऊ तुझं नाव काय बोलास तू?
A B S A B S
हा A B S. अच्छा अच्छा, अँटीबायोटिक सिस्टम.
Anti braking system. हा सिस्टम. Anti braking system है वो.
चला बाबा नाही बघा सगळ्या नाश्ता घेतलाय, दोन दोन वडापाव प्रत्येकाला भेटले आहेत.
चला भावानो, नाश्ता करून निघालो. मस्तपैकी दोन दोन वडापाव खाल्ले आणि स्प्राईट पियालो. जरा पोटाला जरा आधार भेटला, कारण पाच ते सहा तास काहीच अजिबात काय खाल्ला नव्हता, फक्त नाश्ता केलेला. मिसळपाव ते पण पंढरपूरमध्ये. मुंबई भावानो, फायनली आपण पनवेलला पोहोचलोय. आपण एक्सप्रेसने आलो, तो सत्तेचाळीसचा टोल एक्स्ट्रा फाडला आपण. चला डायरेक्टली जाऊया दादरला. वाजल्यात बरोबर पावणे नऊ. इथून आपल्याला पोचायला कमी कमी पाऊण तास लागेल. चला मग दादर स्टेशन. चला मित्रांनो, आपण थोड्याच वेळात आपण पोहोचू आपल्या माझ्या लोकेशनला. चला मित्रांनो, हे बघा आपण आलो आता बरोबर आपल्या पार्किंगच्या इथं आलोय. हा मैदान आहे. मित्रांनो, आपण आलो होतो बरोबर शनिवार आणि आपल्याला झाला उशीर गाडी कंपनीमध्ये पोचायला आणि ते बोलले की आता तुझी गाडी खाली होणार नाही. तर आपण एवढी धावपळ करून मुंबईमध्ये आलो, तर इथे आल्यावरती आपल्याला समजलं की आपली गाडीच खाली नाही होणार आहे. तर असा डोक्याला जरा विचार केला की आपण एवढी घाई का केली. तर ते बोलले की तू जर लवकर असं तुझी गाडी खाली केली असती, कारण आपला एवढ्या लॉंग जर्नीमध्ये आपण लवकर आलो आणि आपला एवढा जर मटेरियल वजन जास्त होतं आणि सुद्धा आपण एव्हरेजचा सुद्धा आपण विचार नाही केला की आपण डायरेक्टली गाडी रनिंग करतच गेलो करतच गेलो. टोटली आपण आपली ही सिरीज होती मुंबई ते बँगलोर, बँगलोर टू मुंबई, हेही आपली पूर्ण कंप्लीट झाली आहे. जाताना सुद्धा आपण दोन एपिसोड केलेले आणि येताना सुद्धा आपण हा दुसरा आपला एपिसोड होता. तर मित्रांनो, पहिला तुम्ही एपिसोड बघितला असेल की खूप छान झालेला एपिसोड तो आणि त्याच्यामध्ये आपल्याला भेटलेला अल्ताफ आणि रियाज. तर आपला यावेळी रूट खूप छान गेलेला आहे. आपण विजापूरवरून निघालेलो आणि आलेलो आपण पंढरपूर, त्यानंतर मग आपण आलो डायरेक्टली खेड शहापूरच्या टोलला लोणावळा वगैरे करून. खूप छान रूट आहे आणि किलोमीटर थोडासा वाढलेला आहे. पहिल्यांदा आलो त्या रूटनी, पण एक नंबर रूट आहे. जरा किलोमीटर वाढला तर काय एनिवेज काय प्रॉब्लेम नाही, पण जी आपल्याला आतुरता होती आपली गाडी शंभर टक्के खाली होईल, ती खाली झाली नाही गाडी. विषय म्हणजे आज आहे शनिवार आणि आता गाडी होणार आहे सोमवारी खाली. तर मित्रांनो, डिझेल आपल्याला लागलेला टोटल सात हजार डिझेल टाकलेला, त्यामुळे आपण अजूनसुद्धा आपली एक पॉईंट बाकी होता. टोल जास्त लागला आपल्या वेळी. मजा आली जर्नी करायला खूप. हा जो माल आहे तो सोमवारी खाली होणार आहे. तर त्याचा विचार केला की आपण ही जी अनलोडिंगची जी व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ आपण बनवणार आहे अनलोडिंगची, तर ती तुम्ही आवर्जून बघा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी टाकणार आहे आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा टाकणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ ही नक्की कमेंट करा. व्हिडिओवरती व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा. चला भेटू आपण लवकर दुसऱ्या ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.